मागील 14 वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामामुळे यावर्षी पावसाळ्यात संपूर्ण महामार्गावर खड्डे पडलेले पाहायला मिळाले, ज्यामुळे वाहन चालकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत असून अपघातांचे प्रमाण वाढले आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई गोवा महामार्ग 15 ऑगस्टपर्यंत सुस्थितीत न केल्यास 17 ऑगस्ट रोजी रायगड प्रेस क्लबच्या वतीने महामार्गावर सरकारचे श्राद्ध घालून निषेध व्यक्त करण्यात येणार आहे. सदर आंदोलन मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येणार असून रायगड प्रेस क्लबच्या वतीने भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाला याबाबत निवेदन देण्यात आल्याची माहिती रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे यांनी दिली आहे. मुंबई गोवा महामार्गाचे 95% काम पूर्ण झाल्याचा दावा महामार्ग प्राधिकरणाकडून केला जात आहे. तो दावा अर्धसत्य असून रायगड जिल्हा हद्दीमध्ये अनेक भागात या महामार्गाचे काम रखडले आहे. महामार्गावर करण्यात आलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे अनेक ठिकाणी खड्डे पडले असून चिखलाचे प्रचंड साम्राज्य निर्माण झाले आहे. महामार्गावर 8 उड्डाणपुलांचे काम देखील अपूर्णावस्थेत आहे. तसेच माणगाव बायपास मार्ग देखील रखडला आहे. रायगड प्रेस क्लब तसेच जिल्ह्यातील विविध संघटनांनी वारंवार आंदोलन करून देखील महामार्गाचे काम पूर्ण करण्यास सरकारला अपयश आले असल्याने येत्या 17 ऑगस्ट रोजी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग ज्या ठिकाणी खड्डे पडले त्या ठिकाणी महामार्गावर सरकारचे श्राद्ध घालून आंदोलन छेडण्याचा निर्णय रायगड प्रेस क्लबने घेतला आहे.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.